अकलूज टेंभुर्णी रोडवरील पंचवीस चार येथील खड्डा युवा सेनेने बुजवला स्वखर्चाने. माळशिरस तालुक्यातील युवा सेना ही सतत सामाजिक कामात अग्रेसर असते, त्याचाच प्रत्यय पाहायला मिळाला. अकलूज टेंभुर्णी रोडवरती पंचवीस चार या ठिकाणी गेली चार महिने झाले रोडवरती पाच ते सहा फूट लांबीचा एक फूट ते दीड फूट खोलीचा खड्डा पडला होता. गेली अनेक महिने झाले राजकीय पुढारी आणि नागरिक या या खड्ड्याला बगल देऊन जात होते, परंतु तो खड्डा स्वतः किंवा अधिकाऱ्यांकडून बुजवून घेण्याचा प्रयत्न कोणीच केला नाही. त्या खड्ड्यात अनेक अपघात झाले आहेत. हे लक्षात घेता युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे यांनी स्वखर्चाने खडी, सिमेंट, वाळू आणून स्वतः खड्डा बुजवून घेतला. यावेळी शिवसेनेचे नेते पिंटू तात्या चव्हाण, रामभाऊ गायकवाड, लक्ष्मण वाघ, गोरख अंधारे, ओम पराडे, प्रशांत पराडे, अक्षय पराडे, रोहित इंगळे, विकास भोई, अमित भोई, आदित्य भोई इत्यादी उपस्थित होते. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.